प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होईलच असं अजिबात नाही आहे. कधी आपल्या मनाप्रमाणे होते तर कधी कधी आपल्या मनाच्या विरोधातही होत असते. म्हणून या दोन्ही गोष्टींना आपल्याला बॅलन्स करून चालता आलं पाहिजे. कारण कधी कधी होतं काय माहिती आहे का, आपण अपेक्षा करतो आणि त्याच्यापेक्षा फार वेगळं होतं आणि कधी कधी आपण सोडून देतो त्या गोष्टी आणि त्या गोष्टी आपल्या हातामध्ये मिळायला लागतात. तसंच आनंदाचंही असतं. जेव्हा आपण आनंदाला पकडायला जातो त्यावेळेला तो आपल्या हातून निसटून जात असतो आणि ज्यावेळेला आपण फक्त समतोल साधायचा प्रयत्न करत असतो किंवा आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला मात्र सदा सर्वदा आपण आनंदीच असतो. मग त्यावेळेला मात्र आपल्याला कोणीही नाराज करू शकत नाही, कारण आनंदी राहण्याचा डिसिजन हा फक्त आपला असतो. म्हणूनच ही गोष्ट खूप छान वाटते की आपण जी आपल्याकडे हातात आत्ता गोष्ट आहे त्याच्यामध्ये आनंदी राहणं. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, stay happy, stay positive.